ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हडोळती येथील शेतकऱ्याला मिळाली बैलजोडी, क्रांतिकारी शेतकरी संघटनेने घेतली दखल. लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील 76 वर्षीय शेतकरी अंबादास पवार यांनी बैलजोडी नसल्यामुळे स्वतःला अवताला जुंपले होते. याची दखल घेत क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे अंबादास पवार यांना बैलजोडी भेट देण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या 10 वर्षापासून खांद्यावर औत घेऊन शेती करणारे अंबादास पवार यांच्या कुटुंबियांना आता दिलासा मिळालाय.
दरम्यान या बैलजोडीमुळे शेती करणं अधिक सुलभ झालं आहे. मुळात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सर्वतोपरी मदत करण्याचं जाहीर केलं होतं. मात्र अद्याप एक पोते खत आणि एक पोते बियाणे याशिवाय शासनाची कसलीही मदत या शेतकऱ्याला अद्याप मिळालेली नाही. रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं बाजी मारत शेतकऱ्यांच्या बांधावर बैलजोडी आणून दिल्याने शेतकऱ्याचा उतार वयात औत घेऊन सुरू असलेला संघर्ष आता संपलेला आहे. आपल्या चेहऱ्यावर जसं हसू आलं आहे तसेच हसू राज्यातील तसेच देशातील सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर कर्जमाफीच्या रूपातून यावं अशी अपेक्षा या प्रसंगी 76 वर्षीय शेतकरी अंबादास पवार यांनी व्यक्त केली आहे.
मला आनंद झाला, सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला, तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद हो. मला जसा आनंद होत आला आहे तसं त्याला बी आनंद हो, त्याचं कर्ज कमी हो, परत तू मालाला भाव मिळावं, तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार माफ हो.
माफ हो. तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काही नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून बैल दिले म्हणून आम्हालाच आनंद नका.
त्यांना बी देव तर आमची समाधानी होईल. आमच्या आहेत ते बी माणसंच आहेत. आम्ही जुवडलो म्हणून आम्हाला दिला असं नाही. सगळ्याचंच कर्ज माफ करा, मालाला भाव द्यावं, सगळं करा.
शासनाकडून तो अजून मदत मिळाली का तुम्हाला?
काहीच नाही.
काही मिळाली 50 वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग 50 वर्ष झालं बैल होते 40 वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग 10 वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वडतं, म्या कोळपा हाणते. ती एवढी शेती आम्ही असंच करतो. हरभरा पेरो काय बी पेरो, आमचं असंच आहे.
मला 4.5 एकर जमीन आहे.
कोणी बघाय नव्हतं पण कोणी बघितलं की आमचं आम्ही वाटला हे करला तो कोण तर बघून आम्ही काय करा म्हणलं नाही कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची कुणी वाटून घेतलं आमचं.
मला 4.5 एकर जमीन आहे. तेवढ्या जमिनीला ती बी 4 जाग्यावर आहे. तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना.
झाला माझी भावना झाली, पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं. झालं बैल काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याचं माझ्यावणीच करावं त्यांना. माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो. ज्याला शेतं माझ्यावणी आहेत का त्यांचं कल्याण हो.
हां, बैलजोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघाले, मला आनंद झाला. त्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
काय सांगाल बाबा आजोबा?
मी लक्ष्मण मोरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा युवक प्रदेशाध्यक्ष. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं या शेतकऱ्यांना जी काय बैलजोडी देण्याचा रविकांत भाऊ तुपकर यांचा मानस झाला आणि रविकांत भाऊ तुपकरांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रातलं शेतकरी जे काही संकटामध्ये सापडलेला आहे त्या शेतकऱ्यांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं असेल, महाराष्ट्राच्या सरकारच्या वतीनं असेल, कुठलीही मदत होत नाही. या उलट आमच्या शेतकऱ्यांवरती अशब्द काढून शेतकऱ्यांचा वेळोवेळी अपमान या सरकारमधले मंत्री असतील किंवा आमदार असतील हे करत असतात. पण शेतकऱ्यांच्या दुःखात आपण सहभागी झालं पाहिजे, शेतकऱ्यांना दुःखातून बाहेर आपण काढलं पाहिजे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती सुखाचा आनंद बघण्यासाठी आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आपल्या खिशातले जे काही 500 रुपये जमा केले आणि लोकवर्गणीतून या शेतकऱ्यांना आमच्या अंबादासरावजी बाबांना या ठिकाणी आणून त्यांच्या खांद्यावरती जे काही जू चढलेला होता त्यांच्या खांद्यावरचा जू खाली करून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी ही बैलजोडी आज आणून दिलेली आहे. पण महाराष्ट्रातल्या सरकारला मला सांगायचं आहे की आज जरी आम्ही एका शेतकऱ्याच्या घरादारापर्यंत बैलजोडी पोहोचू शकलो असाल, पण महाराष्ट्रामध्ये असे असंख्य लाखो शेतकरी आहेत की ते आपल्या स्वतःच्या खांद्यावरती जू घेऊन शेतामध्ये कोळपत आहेत, नांगरत आहेत. म्हणून माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव हा व्यवस्थित तुम्ही द्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज मुक्त करावं. यासाठी जो काही लढा चालू आहे तो लढा असा चालू राहील आणि सरकारकडनं कर्जमाफी घेतल्याशिवाय क्रांतिकारी शेतकरी संघटना शांत बसणार नाही.